मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आपल्या कुटुंबासोबत राहत होते. माझ्या आई घरी असायची आणि बाबा जॉब करायचे. मला एक मोठी बहीण होती, तिचे लग्न झाले होते. तसेच ती आपल्या संसारात फार खुश होती. आधी माझा एक फार जवळचा मित्र होता आणि आम्ही सोबत नेहमी वेळ घालवत होतो. कालांतराने मला समजले की तो माझ्यासोबत टाइमपास म्हणून वागतो आणि त्यामुळे मी त्याच्याशी बोलणे भेटणे सर्व बंद केले. पण थोड्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या मनात कुठेतरी लपून बसल्या होत्या. माझे नाव तर तुम्हाला सांगायला विसरलेच, माझे नाव मोनिका आहे. ताईच्या लग्नानंतर मी तिच्या घरी काही दिवसासाठी गेले होते. ताई आणि जिजाजी हे दोघेच घरी राहायचे आणि तिथे राहिल्यावर मला अजून वेगळे वाटत होते, कारण दिवसभर मी ताईसोबत बोलायचे, पण रात्र झाली की तो आवाज मला फारच घायाळ करायचा. कारण माझ्या आयुष्यात पण या गोष्टी येऊन गेल्या होत्या. माझी खोली आणि ताईची खोली या दूर होत्या, त्यामुळे ताईच्या खोलीतला आवाज मला येत नव्हता. पण एकदा मला झोप लागत नव्हती. फार प्रयत्न केल्यावर पण मला काही झोप लागेना. घडीत बघितले तर रात्रीचा 1 वाजला होता. आता मी विचार केला थोड्या वेळ टीव्ही बघावी आणि टीव्ही पाहण्यासाठी मी हॉलमध्ये आले. हॉलमध्ये येताच मला आवाज येऊ लागला आणि तो आवाज मी खिडकीमधून बघत होते आणि समोरचे पूर्ण चित्र फार वेगळे होते आणि त्यामुळे तर माझ्या अंगात फारच विचित्र आग पसरत होती. आता नेहमी रात्री त्यांचे सुरू असायचे आणि मला ते बघण्याची सवय झाली होती. मला आता ते बघणे आवडू लागले होते, पण ते बघितल्यानंतर मनात फार हालचाली होत होत्या आणि त्या हालचाली पूर्ण करण्याची इच्छा पण होत होती. पण माझ्याजवळ असे कोणी नव्हते जो मला त्या सर्व गोष्ट देईल, त्यामुळे चुपचाप राहत होते. सकाळी झाल्यानंतर मी ताईला कळू देत नव्हते की मला सर्व गोष्टी दिसल्या आहेत, कारण ती तर आपल्या आयुष्याचे सुखाचे दिवस जगत होती आणि मला ते बघून माझे पण मनातल्या इच्छा जाग्या होत होत्या. आता असेच दिवस निघून जात होते. नेहमी दिसत असलेल्या गोष्टीमुळे मनात अनेक इच्छा निर्माण होऊ लागल्या. असेच ताईच्या घरी काही दिवस चालले. त्यानंतर मला माझ्या आईचा कॉल आला, म्हणून मी आपल्या घरी आले. घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी मला माझ्या घरासमोर एक सुंदर मुलगा दिसला. आज मी पहिल्यांदा त्याला बघितले होते. हो, फारच सुंदर दिसत होता आणि पहिल्याच नजरेत मला काहीतरी होऊ लागले. त्यांनी सुद्धा माझ्याकडे बघितले, पण तो आहे तरी कोण मला माहीत नव्हते. काही दिवस असेच सुरू राहिले. त्यानंतर कळले की तो नवीन भाडेकरू आहे, इथे नोकरी लागल्यामुळे आला आहे. पण मला त्याच्याकडे पाहणे छान वाटू लागले. जेव्हा कधी तो माझ्या नजरे समोरून जायचा तेव्हा माझे लक्ष त्याच्याकडे जायचेच. आता तर तो पण माझ्याकडे बघू लागला. एकदा त्यांनी माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि मी पण त्याला स्माईल केली. त्यानंतर पण आमचे बोलणे झाले नाही, पण तो माझ्याशी बोलायला घाबरत होता.
आता नेहमी आम्ही एकमेकांकडे बघत होतो आणि एकदा असे झाले की मला बाहेर जायचे होते आणि अगोदरच उशीर झाला होता. मी गाडी काढून जायला निघाले तर गाडी पंक्चर दिसली. आता मी ऑटोची वाट बघत होते आणि तेवढ्यात तो आला. मला बघून म्हणाला, कुठे जायचे असेल तर मी सोडून देऊ का? मी अगोदर त्यांना नाही म्हणाले, पण परत तो मला म्हणाला, विश्वास ठेव, सोडून देतो. आता मी त्याच्या गाडीवर बसले. काही वेळ तो काहीच बोलला नाही. त्यानंतर माझे नाव विचारले. मी त्याला मोनिका सांगितले असेल. तो मला प्रश्न करू लागला, काय करते तू, जॉब करते की अजून काही? आणि मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत होते. त्यानंतर माझ्या ठिकाणी त्याने मला सोडले आणि बाय म्हणून निघून गेला. ही आमची पहिली भेट मला फार छान वाटली होती. आणि आता कधी पण तो दिसला की माझ्याकडे बघून हसायचा आणि मला इशाराने विचारायचा. मी पण त्याला उत्तर द्यायचे. कधी कधी आमचे एक दोन शब्द बोलणे पण होऊ लागले. तो दिसत इतका छान होता की मला तो छान वाटू लागला, पण मला त्याचा स्वभाव पण जाणून घ्यायचा होता. हळूहळू आमचे बोलणे होऊ लागले. एकदा तो मला म्हणाला, मला तुझा नंबर हवा आहे. मी त्याला म्हणाले, कशाला तुला माझा नंबर पाहिजे? तर म्हणाला, तुझ्या सोबत बोलण्यासाठी पाहिजे. तर मी त्याला बोलले, नेहमीच आपण बोलतोच आणि आता पण बोलतच आहोत, म्हणून मी काही नंबर देणार नाही. तर तो नाराज चेहरा करून शांत होता आणि म्हणू लागला, आपण इथे बोलतो आणि म्हणून मला बरे वाटत नाही, कारण सर्व लोक असतात इथे, त्यामुळे तुला नंबरसाठी म्हटले होते. तो फार शांतपणे उभा होता आणि मला त्याच्याकडे बघून हसायला पण येत होते, म्हणून मी त्याला नंबर दिला. पण नंबर दिल्यावर सुद्धा तो काही मला फोन नाही करायचा आणि असाच येता जातानी बोलायचा. एकदा मी त्याला म्हणाले, तुला नंबर दिला आहे, तो काय फक्त मोबाईल मध्ये ठेवायसाठी दिला आहे का? तर म्हणाला, मी जर फोन केला आणि तो अजून रागावली तर मला बरे वाटणार नाही. तर मी म्हणाले, मी रागावणार नाही आणि तू मला फोन करू शकतोस. त्यानंतर आमचे फोनवर बोलणे होऊ लागले. हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि मला तर तो आवडू लागला होता. त्याला सुद्धा मी आवडू लागले होते, कारण त्याच्या बोलण्यावरून मला समजून येत होते. एकदा त्याने मला फिरायला जाऊ म्हणाला आणि आम्ही फिरायला पण गेलो. असेच करता करता आमचे बोलणे तर वाढलेच आणि भेटणे सुद्धा नेहमी होऊ लागले. त्यामुळे आम्ही पूर्णपणे एकमेकांचे होत होतो. तो मला आपल्या आयुष्याच्या प्रत्येक गोष्टी सांगत होता आणि त्याचा स्वभाव पण फारच छान होता. कधी कधी त्याच्याने थोडी पण चुकी झाली तर त्याला मी फार काही सुनवायचे आणि तो शांत राहून सर्व गोष्टी ऐकायचा. मग मला सॉरी म्हणायचा. त्यामुळे त्याच्यामधला चांगलेपण मला दिसून आला होता. तसेच आमच्या या नात्याला 2 वर्ष झाले होते आणि एवढ्या दिवसात मी त्याला फार चांगल्या पद्धतीने ओळखले होते.
आता आम्हाला नेहमी सोबत राहणे आवडत होते. आणि एकदा त्याने मला घरी बोलवले. मी म्हणाले, घरी कशाला, काय काम आहे? तर म्हणाला, काही काम नाही आहे, असेच बोलवत आहे. त्या दिवशी त्याला सुट्टी होती, पण मला आईने काम सांगितले म्हणून मी जाऊ शकले नाही. नंतर संध्याकाळी त्याला फोन करून म्हणाले, मी आता फ्री झाली आहे. तर तो म्हणाला, थांब, मी काहीतरी खायला ऑर्डर करतो, तू ये काही वेळात. मी थोड्या वेळानंतर त्याच्याकडे पोहोचले आणि आम्ही सोबत नाश्ता केला. मग मी बसून होते, तो आला आणि माझ्याजवळ बसला. तसेच मला तो फार वेगळ्या पद्धतीने आज त्याचे वागणे थोडे वेगळे वाटत होते आणि हळूहळू त्याचे हात काहीतरी शोधू लागले. त्याच्या या गोष्टीमुळे मला वेगळेच वाटत होते आणि माझ्या अंगात वीज धावू लागली. त्याचे वागणे तर अजूनच मला उत्साहित करू लागले. आता मला पण सहन होत नव्हते, म्हणून मी पण त्याला पाठिंबा देऊ लागले आणि आम्ही एकमेकांचा आस्वाद घेऊ लागलो. तो वेळ आम्हाला फार चांगला वाटत होता. तसेच आम्ही आता फार दूरपर्यंत पोहोचलो होतो आणि काही वेळ आमचे असेच सुरू राहिले. पण आता शेवटची वेळ आली होती, त्यामुळे आता आम्ही शांत पडून होतो. आणि तो एकदम मला म्हणाला, मला तुझ्या सोबत लग्न करायचे आहे. त्याने अचानक बोललेले शब्द मी ऐकल्यावर मला काही समजत नव्हते, कारण त्याचा हा निर्णय मला विचार करायला भाग पाडत होता. आणि तसे तर मला पण त्याच्यासोबत लग्न करायला आवडत होते, पण घरच्या परवानगीशिवाय ते शक्य नव्हते. म्हणून त्याला म्हणाले, मी माझ्या घरच्यांना विचारून सांगते. आणि काही दिवसानंतर मी माझ्या घरच्यांना विचारले, त्यांना सुद्धा या गोष्टी मान्य झाल्या. त्यामुळे आता लवकरच आमचे लग्न सुद्धा होणार आहे. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.